नमस्कार. गण गण गणात बोते संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गजानन महाराजाचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. फुलामधे फूल जसं जाई जुईचं, फुलामधे फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच. फुलामधे फूल जसं जाई जुईचं, फुलामधे फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच. सकाळी उठून मी काढली रांगोळी, सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीच, चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीच, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच. फुलामधे फूल जसं जाई जुईचं, फुलामधे फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहुनी आनंदाचा पुरे ना साठा, पाहुनी आनंदाचा पुरे ना साठा. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहुनी आनंदाचा पुरे ना साठा, पाहुनी आनंदाचा पुरे ना साठा. चरणावरी फूल वाहू जायचं, चरणावरी फूल वाहू जायचं, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच, फुलामधे फूल जसं जाई जुईचं, फुलामधे फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाच, वेड मला लागलं या गजाननाच, वेड मला लागलं या गजाननाच. प्रगट दिनाला रामनवमीला भक्त सारे जमती ऋषी पंचमीला, भक्त सारे जमती ऋषी पंचमीला. प्रगट दिनाला रामनवमीला भक्त सारे जमती ऋषी पंचमीला, भक्त सारे जमती ऋषी पंचमीला. दर्शन घेऊ चला बाबाच्या पालखीचं, दर्शन घेऊ चला बाबाच्या पालखीचं, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच. फुलामधे फूल जसं जाई जुईचं, फुलामधे फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच, वेड मला लागल या गजाननाच. धन्यवाद.